नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. B S F constable tradesman भरती दोन हजार चोवीस तर्फा दोन हजार एकशे चाळीस जागांसाठी B S F constable tradesman भरती निघत आणि या भरतीसाठी मित्रांनो शिक्षण फक्त दहावी पास लागते. तर महाराष्ट्रातील मुलं मुली या भरतीमध्ये फॉर्म भरू शकणार आहे. तर B S F constable tradesman या भरतीचं शॉर्ट नोटिफिकेशन आलेलं आहे मित्रांनो. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना मित्रांनो जेव्हा मागची जी एस एस सी जी डीची भरती निघाली होती हे मित्रांनो सव्वीस हजार एकशे शेहेचाळीस जागांसाठी, तर या भरतीमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना फॉर्म भरता आला नव्हता, कारण की S S C G D भरतीमध्ये बी एस एफचा पद आहे, तर त्यामध्ये उंची जास्त होती, त्यामुळे जास्त मुलांना फॉर्म भरता आला नाही. तर बी एस एफ या बी एस एफ भरतीमध्ये उंची मित्रांनो जास्त लागत नाही, एक लक्षात ठेवा. आणि जे मित्रांनो एस एस सी जी डीची जी भरती निघाली होती त्यामध्ये जे मित्रांनो सर्व्हर डाऊन असल्यामुळे जास्त मुलांना फॉर्म भरता आला नव्हता, एकदमच सर्व्हर डाऊन होते S S C G D भरतीचे, तर जास्त मुलांना फॉर्म भरता आला नव्हता. ठीक आहे, तर तुम्हाला बी एस एफ कॉन्स्टेबल ट्रेड्समॅनमध्ये फॉर्म भरता येणार आहे. त्याचबरोबर या भरतीमध्ये वयोमर्यादा सुद्धा मित्रांनो जास्त आहे. एस एस सी जी डी भरतीमध्ये वयोमर्यादा कमी होती, तर यामध्ये वयोमर्यादा जास्त आहे, एक लक्षात ठेवा. त्याचबरोबर उंची सुद्धा कमी लागते आणि या भरतीमध्ये मित्रांनो सिलेक्शन होण्याचे जास्त चान्सेस आहे. मी तुम्हाला असं का सांगत आहे, कारण की B S F constable tradesman या भरतीचा जो पेपर आहे मित्रांनो हा ऑफलाईन पद्धतीने असणार आहे, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, एक लक्षात ठेवा. ठीक आहे, तर पहा दोन हजार एकशे चाळीस जागांसाठी हे B S F constable tradesman भरती निघत आहे. तर दहावी पासवरच तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. तर या भरतीचे फॉर्म भरणे केव्हापासून चालू होत आहे याबद्दलच तुम्हाला मेन सांगणार आहे. त्याचबरोबर तुमचे जे मित्रांनो या भरतीमध्ये सिलेक्शन प्रोसेस काय काय असणार आहे, सर्वात आधी लेखी परीक्षा असणार आहे की सर्वात आधी ग्राउंड असणार आहे, ग्राउंडला कोणकोणते इव्हेंट असणार आहे, उंची किती लागणार आहे, छाती किती लागणार आहे, त्याचबरोबर लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम काय, वयोमर्यादा काय आहे, संपूर्ण माहिती सांगणार आहे आली होती. त्यामध्ये मित्रांनो महाराष्ट्रातील जास्त मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे. नवीन B S F constable tradesman ही भरती निघत आहे. या भरतीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, majhi nokari corner YouTube चॅनलवर मी गोपाल अनखळे तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि जास्त करून दहावी आणि बारावी पास भरतीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. पहा बी एस एफ कॉन्स्टेबल ट्रेड्समॅनची जी भरती आहे मित्रांनो हे दोन हजार एकशे चाळीस जागांसाठी निघत आहे आणि या भरतीचं शॉर्ट नोटिफिकेशन आला आहे, तर तुम्ही स्क्रीनवर या ठिकाणी बघू शकता. ठीक आहे, तर जेव्हा सुद्धा मित्रांनो शॉर्ट नोटिफिकेशन येत असते तर भरती मित्रांनो कन्फर्म निघत असते, एक लक्षात ठेवा. तर पहा बी एस एफ कॉन्स्टेबल भरतीसाठी शिक्षण फक्त दहावी पास लागते, महाराष्ट्रातील मुलं मुली फॉर्म भरू शकतात. त्याचबरोबर B S F constable tradesman भरतीमध्ये वयोमर्यादा हे अठरा ते पंचवीस वर्ष लागते. त्याचबरोबर एस एस टी कॅटेगरीची मुलं अठरा ते तीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकणार आहे, ओबीसी कॅटेगरीची मुलं अठरा ते अठ्ठावीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकणार आहे. त्याचबरोबर फीचा जर विचार केला तर पहा जनरल ओबीसी डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी शंभर रुपये फी असणार आहे आणि एस सी एस टी कॅटेगरीसाठी या भरतीमध्ये फी नसणार आहे. ठीक आहे, तर या B S F constable tradesman भरतीचे फॉर्म भरणे केव्हापासून चालू होत आहे, तर पहा मार्च ते एप्रिल महिन्यामध्ये जे मित्रांनो तुमचे फॉर्म भरणे चालू होणार आहे B S F constable tradesman या भरतीचे. ठीक आहे, एक तर मार्च महिन्यामध्ये सुद्धा मित्रांनो फॉर्म भरणे चालू होऊ शकते किंवा मग एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा फॉर्म भरणे चालू होऊ शकते. तर मागची जी मित्रांनो B S F constable tradesman भरती निघाली होती दोन हजार बावीस तेवीसची, तर त्यामध्ये महाराष्ट्रातील बऱ्याच विद्यार्थ्यांचं जे मित्रांनो सिलेक्शन झालेलं आहे. तर चांगली ही भरती मित्रांनो निघत आहे. जास्त मित्रांनो चान्सेस आहे B S F constable tradesman भरतीमध्ये सिलेक्शन होण्याचे. ठीक आहे, तर या भरतीमध्ये जर मागच्या वर्षी ज्या मित्रांनो सर्वात आधी ग्राउंड होतं, पण यावर्षी मित्रांनो सर्वात आधी लेखी परीक्षा असू शकते, लक्षात ठेवा. तर या B S F constable tradesman भरतीची जी सिलेक्शन प्रोसेस आहे तर यावर्षी सर्वात आधी तुमची लेखी परीक्षा होणार आहे. दुसरं मित्रांनो तुमचं ग्राउंड असणार आहे, तिसरं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे, चौथं मेडिकल असणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर यामध्ये ट्रेड्स टेस्ट सुद्धा असणार आहे. तर ट्रेड टेस्ट काय ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर पाच सर्वात आधी तुमची यामध्ये लेखी परीक्षा असणार आहे ऑफलाईन. लेखी परीक्षा ही मित्रांनो शंभर मार्काची असणार आहे आणि तुम्हाला दोन घंट्याचा टायमिंग भेटणार आहे. तर यामध्ये प्रश्न कशा प्रकारे विचारले जाणार आहे B S F constable ट्रेड्समॅनमध्ये, तर पहा जी केचे पंचवीस प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. त्याचबरोबर यामध्ये मित्रांनो मॅथचे या ठिकाणी पंचवीस प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. त्याचबरोबर रिझनिंगचे पंचवीस प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. त्याचबरोबर हिंदी व्याकरणचे पंचवीस प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. टोटल मित्रांनो शंभर मार्काचा पेपर असणार आहे. निगेटिव्ह मार्किंग नाही, एक लक्षात लक्षात ठेवा. तर यामध्ये मित्रांनो B S F constable ट्रेड्समॅनची जी परीक्षा होणार आहे ही मित्रांनो ऑफलाईन पद्धतीने होणार आहे. निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. तर तुक्के ज्या मित्रांनो मारता तुम्ही, कारण की यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही. निगेटिव्ह मार्किंग असते जे आपले प्रश्न बरोबर असते ते मित्रांनो मायनस झाले असते. ठीक आहे, तर निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, तर सर्व प्रश्न तुम्हाला सोडून यायचे. ठीक आहे, तर सर्वात आधी तुमची लेखी परीक्षा होणार आहे शंभर मार्काची, त्यानंतर तुमचं यामध्ये ग्राउंड होणार आहे. तर आता यामध्ये ग्राउंड किती आहे, तर कॉन्स्टेबल ट्रेड्समॅन भरतीमध्ये उंचीचा जर आपण विचार केला तर पुरुष उमेदवारांसाठी यामध्ये एकशे पासष्ट सेंटीमीटर उंची लागते, महिला उमेदवारांसाठी उंची यामध्ये एकशे पंचावन्न सेंटीमीटर लागते. त्याचबरोबर छाती पंच्याहत्तर सेंटीमीटर फुगून पाच सेंटीमीटर भरले पाहिजे पुरुष उमेदवारांसाठी. जर तुम्ही जर एस टी कॅटेगरीचे पुरुष उमेदवार जर असाल तर एस टी कॅटेगरीच्या पुरुष उमेदवारांसाठी उंची एकशे साठ सेंटीमीटर लागते. महिला उमेदवार जर एस टी कॅटेगरीचे असाल तर एकशे अठ्ठेचाळीस सेंटीमीटर एवढी उंची लागणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर आपण ग्राउंडचा जर विचार केला B S F constable tradesman भरतीमध्ये तर यामध्ये मित्रांनो पाच किलोमीटर रनिंग पुरुष उमेदवारांसाठी आणि चोवीस मिनिटाचा तुम्हाला टायमिंग भेटणार आहे. त्याचबरोबर महिला उमेदवारांसाठी यामध्ये सोळाशे मीटर रनिंग आणि सोळाशे मीटर रनिंगसाठी तुम्हाला साडेआठ मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे. तर एवढंच ग्राउंड आहे. पुरुष उमेदवारांसाठी यामध्ये पाच किलोमीटर रनिंग आहे चोवीस मिनिटामध्ये आणि महिला उमेदवारांसाठी यामध्ये सोळाशे मीटर रनिंग आहे साडेआठ मिनिटामध्ये. ठीक आहे, तर सर्वात आधी तुमचं लेखी परीक्षा होणार आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं ग्राउंड असणार आहे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं यामध्ये ट्रेड टेस्ट असणार आहे. तर ट्रेड टेस्ट म्हणजे काय, तर पहा हे जी B S F constable tradesman भरती आहे तर यामध्ये ट्रेड्समॅनच्या ज्या मित्रांनो जागा असणार आहे, जसं कुकच्या जागा आहे, त्याचबरोबर सफाई कर्मचारीच्या जागा आहे. तर ट्रेड टेस्ट म्हणजे काय, जर समजा तुम्ही कुकमध्ये फॉर्म भरला तुम्हाला त्या ठिकाणी स्वयंपाक करून दाखवावं लागणार आहे त्यांना, आणि तुम्ही जर मित्रांनो यामध्ये सफाई कर्मचारीमध्ये फॉर्म भरला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी साफसफाई करून दाखवावं लागणार आहे. ठीक आहे, तर त्याला ट्रेड टेस्ट म्हटलं जाते.
तर सर्वात आधी B S F constable tradesman भरतीमध्ये लेखी परीक्षा होणार आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं ग्राउंड, तिसरं तुमचं ट्रेड टेस्ट आणि चौथं तुमचं यामध्ये मेडिकल असणार आहे आणि पाचवं तुमचं यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. तर पहा, हे मार्च महिन्यामध्ये किंवा एप्रिल महिन्यापर्यंत ज्या मित्रांनो ही भरती येणार आहे B S F constable ट्रेड्समॅनची. तर आतापासून तयारी चालू ठेवा, आतापासून अभ्याससुद्धा चालू ठेवा आणि आतापासून सोशल मीडियापासून जेवढं होते तेवढं दूर राहा, कारण की सोशल मीडियामध्ये जर मित्रांनो एक वेळा घुसला आपण तर त्यामध्ये पाच सहा घंटे कसे जाते हे माहीत होत नाही, ठीक आहे. तर फेसबुकपासून सुद्धा दूर राहा, त्याचबरोबर यूट्यूबपासून सुद्धा दूर राहा, त्याचबरोबर इंस्टाग्रामपासून सुद्धा दूर राहा आणि आतापासून मित्रांनो अभ्यास करा, आतापासून तयारी चालू ठेवा आणि आतापासून चांगले चांगले पुस्तक घेऊन घ्या. तर B S F constable tradesman भरतीसाठी मित्रांनो तुम्ही हिंदीमधून पुस्तक आहे, कारण की हिंदीचेच पुस्तकं हे बेस्ट आहेत. तर ही याच पुस्तकातले प्रश्न परीक्षेला विचारले जात असते. तर अरिहंत पब्लिकेशनचं पुस्तक मित्रांनो बेस्ट आहे B S F constable tradesman या भरतीमध्ये, ठीक आहे. त्याचबरोबर तुमचं जर या भरतीमध्ये सिलेक्शन झालं B S F constable tradesman भरतीमध्ये तर तुम्हाला पगार यामध्ये एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभरच्या दरम्यान भेटणार आहे, ठीक आहे. तर चांगली भरती आहे मित्रांनो B S F constable ट्रेड्समॅनची. तर आतापासून अभ्यास करा, आतापासून तयारी चालू ठेवा, आतापासून मित्रांनो आठ आठ घंटे तरी अभ्यास करा. घरी जर अभ्यास करत असाल तर मित्रांनो लायब्ररीमध्ये अभ्यास करा, कारण की घरच्यापेक्षा अभ्यास जास्त मित्रांनो लायब्ररीमध्ये होते, ठीक आहे. तर आतापासून ऑनलाईन पुस्तकं मित्रांनो तुम्ही बोलवून घ्या, ठीक आहे, आणि किंवा मग तुम्ही मार्केटमध्ये सुद्धा पुस्तकांच्या दुकानामध्ये बघू शकता, ठीक आहे. तर अरिहंत पब्लिकेशनचं पुस्तक बेस्ट आहे B S F constable tradesman या भरतीसाठी. तर आतापासून चांगले चांगले पुस्तक घेऊन घ्या आणि आतापासून मित्रांनो अभ्यासाला लागा, आतापासून अभ्याससुद्धा चालू ठेवा, त्याचबरोबर आतापासून ग्राउंडसुद्धा चालू ठेवा, ठीक आहे. तर पहा, चांगली ही B S F constable ट्रेड्समॅनची भरती निघत आहे दोन हजार एकशे चाळीस जागांसाठी. तर लवकरच या भरतीचे फॉर्म भरणे चालू होणार आहे. शॉर्ट नोटिफिकेशन जे मित्रांनो आलेलं आहे. तर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. B S F constable tradesman भरतीबद्दल वेळोवेळी अपडेट मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत राहणार आहे. तर ही होती संपूर्ण महत्त्वाची माहिती. तर आजच्यासाठी इथंच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.